तुमच्याकडेही जर बटाटे असतील ना तर ही रेसिपी नक्कीच करा. करायला अतिशय सोपी आहे, झटपट होणारी आहे आणि प्रत्येकालाच आवडेल अशी आहे. या रेसिपीसाठी फार काही साहित्य लागत नाही, अगदी कमीत कमी साहित्यात ही रेसिपी बनवून तयार होते. ही रेसिपी करण्यासाठी आपल्याला इथे बटाटे लागणार आहेत सगळ्यात आधी. आता तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये हा पदार्थ करायचा आहे त्यानुसार तुम्हाला बटाट्याचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. पहा, मी इथे तीन बटाटे घेतलेले आहेत आणि तीनही बटाट्यांची आपल्याला सगळ्यात आधी साल काढून घ्यायची. तर इथे मी तीनही बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे. त्यानंतरनं हे बटाटे आपण चिरून घेऊयात. पहा, व्हिडिओ दाखवतीये ना, अगदी त्या पद्धतीने आपल्याला बटाटा चिरून घ्यायचा आहे. हा बटाटा खूप जाड चिरायचा नाही आहे आणि अगदीच पातळही चिरायचा नाही आहे, मध्यम असा हा बटाटा चिरून घ्यायचा. आता इथे मी उभ्या फोडींमध्ये हा बटाटा कट करतेय, पण तुम्हाला हवं असल्यास तुम्ही चौकोनी फोडीसुद्धा करू शकता. फक्त एवढंच की बटाटा खूप मोठा मोठा कट करू नका, लवकर शिजेल अशा पद्धतीने कट करून घ्या. तर इथे आपला संपूर्ण बटाटा कट करून झालेला आहे. आता आपण हा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. बटाट्यामध्ये बऱ्यापैकी स्टार्च असतात, त्यामुळे हा बटाटा आपल्याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर पहा, इथे मी पाण्यामध्ये बटाटा घालून घेतला आहे आणि थंड वगैरे पाणी घ्यायची काहीच गरज नाही आहे. नॉर्मल जे रूम टेम्परेचरवरचं पाणी असतं ना त्याच पाण्याने आपल्याला हा बटाटा धुवून घ्यायचा आहे. पहा, जवळपास तीन ते चार पाण्यानी मी हा बटाटा स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतरनं पुन्हा यामध्ये पाणी घालून ठेवला. आता हा बटाटा जरा वेळ साईडला ठेवूया आणि पुढची तयारी करून घेऊया. तर आता तुम्हाला हे सर्व साहित्य पाहूनच वाटलं असेल की आपण आज बटाट्याचं भाजी किंवा कालवण करणार आहोत. तुम्ही रेसिपी संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला यातला फरक जाणवेल. तर पहा, सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी कोथिंबीर घेतली, त्यानंतरनं खोबरं घेतलं उभं पातळ चिरलेलं, सोबत शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत, हिरवी मिरची, भरपूर असा लसूण आणि अद्रक घेतलेले. आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व साहित्य घालून यामध्ये थोडेसे तीळ घालायचेत आणि त्यानंतरनं अगदी थोडंसं जिरंसुद्धा घालून घ्यायचे. तर पहा, इथे मी जवळपास एक चमचाभर एवढं जिरं मी घालून घेतलं. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असे वाटून घेऊया. गरजेनुसार पाणी घालायचे, खूप जास्त पाणी घालू नका, अगदी गरज पडेल तसंच यामध्ये पाणी ॲड करायचे आणि ह्याचं वाटण तयार करून घ्यायचे. तर पहा, वाटण छान असं मी बारीक वाटून घेतलेलं आहे. त्यानंतरनं गॅसवरती एक कढई गरम करण्यासाठी ठेवूया. कढई छान गरम झाली की यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचे. आता तेल घालताना सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तेल घालू शकता. जर तेल कमी आवडत असेल तर कमी वापरा, यापेक्षा जास्त आवडत असेल तर नक्कीच वापरू शकता. तुम्हाला ज्या पद्धतीने तेल हवंय त्या पद्धतीने तेल घालून घ्या. त्यानंतरनं यामध्ये मोहरी घाला. मोहरी छान तडतडली की त्यानंतर यामध्ये जिरं घालायचं. आता जिरं मोहरी छान अशी फुलली गेली की लगेचच बटाटा घालून घ्यायचा.
पहा, इथे मी असा उभा थोडा पातळ असा हा बटाटा कट केलेला आहे. आता हा बटाटा मी तेलावरती छान असा परतवून घेणार आहे. बटाटा आपल्याला जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर टक्के शिजवून घ्यायचा आहे. जर तुम्ही खूप मोठ्या फोडी केल्यात तर तो बटाटा शिजायला थोडा वेळ घेईल, त्यामुळे शक्यतो बटाटा थोडा असा बारीक किंवा पातळ चिरून घ्यायचा. तुम्हाला जसा आवडेल त्या पद्धतीने नक्कीच तुम्ही चिरू शकता. झाकण ठेवून एक दोन मिनिटांसाठी फक्त वाफ काढून घेऊया. पूर्णपणे तेलामध्ये शिजवतोय त्यामुळे बटाटा लवकर शिजायला मदत होते. आता हा बटाटा व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे. एक सत्तर ते पंच्याहत्तर टक्के बटाटा शिजून झाला की लगेचच हा बटाटा आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. संपूर्ण तेल निथळून घ्यायचं आहे आणि मग हा बटाटा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने हा संपूर्ण बटाटा तेलातनं बाहेर काढून घेणार आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून नक्कीच कळवा. कधीही तुम्ही ही रेसिपी करताना बटाटा असा छान आधी परतवून घ्या. पहा, ही रेसिपी खूप वेगळी होते. नेहमी जी करत असाल ना त्यापेक्षा नक्कीच वेगळी होते. एकदा नक्की ट्राय करा. आता पहा, सगळ्यात आधी तेलामध्ये मी धना पावडर घातली. त्यानंतर ना आपल्याला अर्ध्या चमच्याला थोडी कमी इतपत हळद घालायची आहे आणि सोबतच मी यामध्ये संडे मसाल्याचा वापर केलेला आहे. तुम्ही संडे मसाला नसेल तर थोडासा अगदी गरम मसाला वापरलात तरीसुद्धा चालणार आहे. आता आपल्याला इथे एक अर्धा चमचा हिंग घालायचे आणि त्यानंतरनं हे सर्व वाटण यामध्ये घालून घ्यायचे. मसाले परतत असताना गॅस अगदी बारीक ठेवलेला आहे, म्हणजे मग मसाले पटकनी करपणार नाही. आणि मसाले परतल्यानंतर लगेचच यामध्ये वाटण घालून घ्यायचे. आता हे संपूर्ण वाटण घालून झालं की आपल्याला हे संपूर्ण वाटण छान असं परतवून घ्यायचे. तेल सुटेपर्यंत इथे मी हे संपूर्ण वाटण परतवून घेणार आहे. तर पहा, अगदी या पद्धतीने मध्ये मध्ये सतत हलवत हे वाटण आपण परतवून घेऊया. आपल्याला या पदार्थासाठी किंवा या भाजीसाठी ना तेलाचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचे, ज्यामुळे ही भाजी चवीला खूप छान लागते. पण जर तुम्हाला तेल आवडत नसेल किंवा काही हेल्थ इश्यू असतील तर नक्कीच तुम्ही तेल कमी वापरू शकता. मी इथे थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि आता हे संपूर्ण छान असं परतवून घेतलंय पुन्हा एकदा. पहा, आपण जो शिजवून घेतलेला बटाटा होता आता तो घालून घ्यायचा आहे आणि या बटाट्याला सुद्धा या वाटणासोबत एक ते दीड मिनटं छान असं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे. इथे मी कोमट पाणी करून घेतलं होतं, मिक्सरच्या भांड्यात घालून ते पाणी इथे मी घालून घेतलं. पहा, बटाटा आपण आधीच शिजवून घेतलाय त्यामुळे तो शिजायला फारसा वेळ लागणार नाहीये, त्याचमुळे पाणीसुद्धा कमी प्रमाणात लागणार आहे. तर तुम्हाला कितपत हे कालवण पातळ किंवा घट्ट हवंय त्या अंदाजानेच तुम्हाला यामध्ये पाणी ॲड करायचे.
पहा, मी यामध्ये गरजेनुसार पाणी घालून घेतलं. चवीनुसार आपण मीठसुद्धा घालणार आहोत. मला हे थोडं घट्ट वाटतंय त्यामुळे मी यात अजून थोडंसं पाणी वाढवतीये. बटाट्याचं हे कालवण ना इंद्रायणी भात असतो ना त्यासोबत खूप जास्त छान लागतं. त्याचबरोबर भाकरी चुरून खायला छान वाटते हे कालवणामध्ये. त्यामुळे शक्यतो हे कालवण करताना किंवा ही पातळ रस्सा भाजी करताना यामध्ये थोडं पाण्याचं प्रमाण जास्त ठेवा, म्हणजेच ही हे जे कालवण आहे ते थोडं पातळ करा. आता चवीनुसार मीठ घालून घेतलं, छान मिक्स करून घेतलं, झाकण ठेवूया आणि याला एक उकळी काढून घेऊया. झाकण पूर्ण ठेवायचं नाहीये पहा, नाहीतर मग हे कालवण उतू जाऊ शकतं, कारण आपण यामध्ये शेंगदाण्याचा वापर केलेला आहे. मी असं अर्धवट झाकण ठेवून याला छान अशी उकळी काढून घेतलेली आहे. तर पहा, आपला बटाटासुद्धा व्यवस्थित असा शिजला गेलेला असेल. आपण चेक करूया. तर इथे पहा, बटाटा आपण चेक करतोय, अगदी व्यवस्थित असा शिजलेला आहे. मस्त बटाट्याचा गाळ होतोय, त्यामुळे आपला हा बटाटा झालेला आहे आणि आपलं हे कालवणसुद्धा मस्त असं झालेलं आहे. आता मी एका प्लेटमध्ये हे कालवण काढून घेते. पहा, या पद्धतीने जर तुम्ही एकदा बटाट्याचं कालवण किंवा भाजी केलीत ना तर खात्रीने सांगतेय पुन्हा पुन्हा कराल तेवढी चविष्ट होते आणि नक्की एकदा करून पहा. बरं, आता या रेसिपीमध्ये तुम्हाला एक गोष्ट मिसिंग वाटत असेल ती म्हणजे कढीपत्ता. कढीपत्ता नव्हता म्हणून घातला नाहीये, तुम्ही फोडणीमध्ये आवर्जून घाला. पहा, इथे मी आता तुम्हाला दाखवतेय, मी तांदळाची भाकरी केलेली आहे आणि किती छान मऊसूत झालेली आहे, सोबतच पूर्णपणे अशा आतमधून ती फुगलेली सुद्धा आहे. आणि तांदळाची भाकरी असो किंवा ज्वारीची बाजरीची भाकरी कशी करायची, बऱ्याच वेळ मऊ राहण्यासाठी काय करायचं, तो व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती दोन वेळा अपलोड केलेला आहे. त्यामुळे जर तुम्ही पाहिला नसेल ना तर आपल्या चॅनलवरती भाकरीचा व्हिडिओ नक्कीच जाऊन पहा. आता नुकताच अपलोड केला होता त्यामुळे तुम्हाला लवकर भेटून जाईल. तर पहा, इथे आपली ही भाकरी मस्त अशी तांदळाची भाकरी आणि बटाट्याचं कालवण किंवा बटाट्याची भाजी तयार झाली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि त्याचबरोबर भाकरीचा व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.